बावडा या ठिकाणी आलेलो आहे. बावडा गावामध्ये येण्याचं कारण असं आहे की हर्षवर्धन पाटील साहेब यांच्या कार्यकर्त्यांनी इंदापूर तालुका विकास आघाडीची पहिल्या शाखेचं उद्घाटन आज बावडा या ठिकाणी झालेलं आहे आणि कुठेतरी गुलाल हा आपलाच म्हणून बावड्यातील सर्व कार्यकर्त्यांनी इंदापूर तालुका विकास आघाडीची पहिल्या शाखेचे उद्घाटन केलेलं आहे आणि बावड्या गावातील सर्व तालुका विकास आघाडीचे कार्यकर्ते आज आपल्यासोबत आहेत. त्यांची प्रतिक्रिया आज आपण जाणून घेणार आहोत, काय त्यांचं नक्की म्हणणं आहे ते. आज आपण इंदापूर तालुका विकास आघाडीची स्थापना बावडा या गावात पहिल्या शाखेचे उद्घाटन केलं. कशामुळे आपण आपला पक्ष हा महायुतीमध्ये असताना देखील आपल्याला ही आघाडी स्थापन करण्याची गरज कशाला भासली?
काय हे इंदापूर तालुका विकास आघाडी हे 1995 साली आदरणीय साहेब यांनी आघाडीतून निवडून आले होते. आता राज्यातलं आणि एकंदरीत इंदापूर आणि बारामतीचं वातावरण बघता प्रत्येक वेळेस हर्षवर्धन पाटील यांच्याबरोबर होणारी गद्दारी हे कार्यकर्त्यांना कळून चुकलेलं आहे की ह्या वेळेस सुद्धा लोकसभेला आपला उपयोग करून घेतलेला आहे आणि परत एकदा आपल्या बरोबर गद्दारी करणार आहेत आणि तर ही गद्दारी व्हायची वाट बघायची नाही, ह्यामुळेच हा आजचा शाखा उद्घाटनाचा कार्यक्रम कार्यकर्त्यांनी आणि सर्वसामान्य जनतेने घेतलेला आहे.
मग आता तुमचं पक्क ठरलेलं आहे की येणारी विधानसभा ही इंदापूर तालुका विकास आघाडीच्या माध्यमातूनच लढायची?
100% आमचं सर्वसामान्य जनतेचा आणि इंदापूर तालुक्यातील हर्षवर्धन पाटील प्रेमी कार्यकर्त्यांचं ठरलेलं आहे की आदरणीय साहेबांना येणाऱ्या 2024च्या निवडणुकीत इंदापूर विधानसभेला इंदापूर विकास आघाडी यातूनच निवडणूक लढवायची आणि आता कुठल्याही पद्धतीत परिस्थितीत माघार घ्यायची नाही.
मग आता तुम्ही भाषणामध्ये सांगितलं की झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीला अल्पसंख्याक समाज असेल किंवा मागासवर्गीय समाज असेल, हा अजितदादांनी जी युती केली होती भाजपासोबत ती कुठेतरी आवडली नाही म्हणून आम्ही स्पष्टपणे घड्याळाला मतदान केलं नाही. मग आपले जे नेते आहेत हर्षवर्धन पाटील ते सुद्धा भाजप सोबतच आहेत, तर याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, मी भाजपबद्दल बोललो नाही. मी काय बोललो की इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तात्रय भरणे हे अजित पवाराबरोबर असल्यामुळे आमच्या समाजाने मतदान केलं नाही आणि इथून पुढे पण करणार नाही. हे आमची भूमिका आहे.
म्हणजे तुमचा रोख दत्तात्रय भरणे यांच्याकडे आहे, याची कारण काय कळू शकतील का आम्हाला?
हो. काय समाजातली दुरावस्था बघताय, कुठल्याही युवकाला रोजगार नाही, फक्त कब्रस्तानला निधी दिला म्हणजे काही विकास होत नसतो समाजाचा. इथे जिवंत माणसाला तुम्ही काय देत नाही, मेलेल्या माणसाला देऊन काय उपयोग आहे ना. त्यामुळेच हा कुठतरी युवकांमध्ये रोष आहे की येणाऱ्या पिढीला कुठेतरी रोजगार उपलब्ध व्हावा यासाठीच हा निर्णय समाजातून घेतला जातो.
मलिदा गँग संदर्भात काय म्हणणं आहे?
ना आता ते मी एवढी माझी पात्रता नाही की मी त्यांना सांगेल, पण मला एवढंच म्हणायचंय की तालुक्यात जे काय होतंय ते एकदम चुकीचं घडत आहे. लोकांनी आपले विश्वास दिलाय की आपण विकास कामं करचाल, तर आपण विकास कामं चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या क्वालिटीची करावी एवढीच आपण विनंती करू शकतो.
आणखीन एक आपल्यासोबत या शाखेचे अध्यक्ष श्री राजेंद्र गोगरे साहेब आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, आज आपल्या अध्यक्षतेखाली या शाखेचं उद्घाटन झालेलं आहे. ही शाखेचे उद्घाटन करण्याची गरज कशामुळे भासली आपल्याला?
गरज काय काय ह्याच्यामुळे भेटले, आम्ही सगळ्या गावात फिरलो ना आणि विकास आघाडीच म्हणले तयार केल्याशिवाय आपल्या हर्षवर्धन पाटील साहेब निवडून येत नाहीत, म्हणून विकास आघाडीत आम्ही तयार केली.
2014, 2019 साली लोकसभेला तुम्ही महाआघाडीला मदत केली आणि 2019 साली 2024 साली महायुतीला मदत केली आणि लोकसभेला मदत करून 2024 ला आता तुम्हाला असा कुठलाही म्हणजे शब्द दिलेला नाही का अजून विधानसभेचा?
नाही ना, अजून शब्द दिलेलाच नाही अजून.
अजितदादांनी ज्यावेळेस वाघ पॅलेसला अजितदादाची सभा झाली त्यावेळेस अजितदादांनी स्पष्ट सांगितलेलं की अजितदादा हा शब्दाचा पक्का वादा असतो. मग त्यांनी तर स्पष्ट सांगितलेलं सभेमध्ये की आम्ही येणारी जागा जे देवेंद्र फडणवीस ठरवतील ते त्यांना आम्ही त्या उमेदवाराला जागा सोडू.
अजितदादा लासुर्ण्यामध्येच म्हणले ना, इंदापूर का किती तुटली तरी चालला आम्ही सोडणार नाही, त्याच्यामुळे आम्ही बांधे चालू केली परत.
अजितदादांनी जे तुम्ही सांगताय की युती तुटली तरी चालेल किंवा आघाडी तुटली तरी चालेल, पण आम्ही काय ही जागा इंदापूरची विद्यमान आमदाराची सोडणार नाही. हे 2019 साली शेतकरी मेळाव्यामध्ये अजितदादांचं हे वक्तव्य होतं, परंतु 2024 लोकसभेपासून असं कुठलंही वक्तव्य त्यांच्या कुठल्याही नेत्यांकडून केलेलं नाही.
झालं नाही, पण आम्ही जनतेने ठरवलं ना, आता आपल्याला काय पक्षातून उभा राहून चालणार नाही, पक्षात उभा राहायचं हे असं आम्ही जनतेने ठरवले.
तर हे होते हर्षवर्धन पाटील साहेबांचे कार्यकर्ते. यांनी मनाशी पक्की खुणगाठ बांधलेली आहे की आता कुठल्याही पक्षातून निवडणूक लढवायची नाही, तर निवडणूक लढवायची ही अपक्ष आणि इंदापूर तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून. आपल्यासोबत आणखीन एक सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत, त्यांना विचारू आपण. काय सांगाल तुम्ही, इंदापूर तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून लढवण्याचा निर्णय का घेतला तुम्ही?
इंदापूर तालुका विकास आघाडी 1995 माननीय त्यावेळेस शाखेचे अध्यक्ष होते विलासबापू वाघमोडे, हे इंदापूर तालुका विकास आघाडीचे अध्यक्ष होते. आता 2024 ला राजेंद्र गोगरे हे विकास आघाडीचे अध्यक्ष आहेत. त्यांनी असं ठरवलं की हर्षवर्धन पाटील साहेबांना विकास आघाडीच्या माध्यमातून आमदार बनवायचं. आता काय झालंय की भाजपनं विधान परिषदेला भाऊंना दोन वेळा सांगितलं की आम्ही तुम्हाला 12 आमदार असतात विधानसभेला, तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही विधान परिषदेवर घेतो, पण ह्या वेळेस भाऊंना डवलून त्यांनी विधान परिषदेला भाऊंना घेतलं नाही. त्यामुळं आम्ही असं ठरवलं की विकास आघाडी ही शाखा ओपन करायची आणि आता खुल्लम खुल्ला आम्ही ठरवलं की विकास आघाडीतून भाऊंना अपक्ष उमेदवार निवडून आणायचं.
म्हणजे कुठेतरी भाजपने हर्षवर्धन पाटील यांच्यावरती अन्याय केला असं म्हणायचंय का तुम्हाला?
मला वाटतंय की अजितदादाच्या सांगण्यावरून विकास आघाडीत आम्ही ओपन केलेले आहे. अजितदादा काहीही करू शकतात. हर्षवर्धन पाटील यांना गाठण्यासाठी, बोळीत गाठण्यासाठी अजितदादा आणि भरणे मामा काहीही करू शकतात. आताच जिल्हा विधानसभेला भाऊंना मिळत होतं, ते तिकीट द्यायचं चाललं होतं पण दिलं नाही आणि आम्हाला असं वाटलं की नुसतं माकडाच्या हातात कोली दिल्यासारखं वाटतंय.
गेल्या लोकसभा इलेक्शनला आपण सगळ्यांनी हर्षवर्धन पाटलांच्या सांगण्यावरून काम केलं,
हा हा
सुनेत्रा पवारांचं, तर त्याच्यावर तुमची का म्हणजे काम तुम्ही केलंय सुनेत्रा पवारांचं, त्यावेळेस हर्षवर्धन पाटलांनी तुम्हाला शब्द दिला की सुनेत्रा पवारांचं काम करा.
हा, काम केलं ना भाऊंना सांगितलं, मान्य आहे, भाऊंना सांगितल्याप्रमाणे आम्ही त्यांचं काम केलं. अजितदादाच्या मिसेसला आम्ही निवडून आणण्याचा प्रयत्न केला, भरपूर काही केलं, परंतु आम्हाला असं वाटत नाही की अजितदादा आमचं काम करेल किंवा.
इंदापूरच्या एक
इंदापूर तालुक्यातील बावड्यामध्ये तुम्ही इंदापूर तालुका विकास आघाडीची पहिली शाखा जी आहे ती आज स्थापन केलेली आहे. नेमकं काय कारण आहे? थोडक्यात हा निर्णय पक्षाच्या विरोधात म्हणायचं की कसं?
हा निर्णय सर्वसामान्य कार्यकर्ते आणि जनतेने घेतलेला आहे. गेली 10 वर्ष तालुका आमचा या कुठलाही विकास झालेला नाही, सर्वसामान्य कार्यकर्त्याची कुठलीही कामं झालेली नाहीत. हे काम फक्त माननीय हर्षवर्धन पाटील साहेब यांच्या माध्यमातूनच झाले आणि भाऊंना आमदार करण्यासाठी सर्व सामान्य कार्यकर्त्यांनी, युवकांनी आता ठरवलेलं आहे की इंदापूर तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी बावडा गावात आज शाखा काढलेली आहे आणि याचा वटवृक्ष होणार आहे आणि या शाखेच्या माध्यमातूनच भाऊंना विधानसभेवर पाठवायचं आहे असा सर्वांचा निर्णय झालेला आहे.
आपण बावडेकरांनी असा निर्णय का घेतला हवा? कारण तुमचे नेते सध्या महायुतीत आहेत, भाजपामध्ये आहेत, अद्याप जागा वाटपावर कुठलाही निर्णय झालेला नाहीये, मोठ्या नेत्यांनी कुठलाही आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही, मात्र तुम्ही आज असा निर्णय कशासाठी?
हा निर्णय हा सगळ्या तालुक्यातील प्रमुख कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते सगळ्या सर्वांमध्ये घेतलेला आहे. कारण मागील 2 टर्मचा ज्यांचे आम्हाला ज्यांनी नेहमी आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी आम्हाला गद्दारी केली, आमच्या नेत्याला पाडलं, आमच्या नेत्याला संकटात आणलं, अडचणीत आणलं आणि हा धोका टाळण्यासाठी आम्ही आजच सावध झालेलो आहे आणि सर्व तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांनी आणि सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी निर्णय हा घेतलेला आहे.
इंदापूर तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून लढले, अर्थात ते अपक्ष लढले तरच जिंकतील आणि भाजपच्या सोबत राहिले तर हे शक्य नाही. काय कारण आहे?
भाजपच्या सोबत राहिले तर जिंकतील हरतील हा विषय नाही, पण जनता इंदापूर तालुक्यातली जी जनता आहे ना त्यांची पुनरुक्ती अशी युवक वर्गाची की विकास आघाडी केल्यानंतर ना कुठल्या वरदहस्त नाही, स्वतःची ताकद इंदापूर तालुक्याची एवढी मोठी ताकद आहे हर्षवर्धन पाटलाच्या मागे युवा कार्यकर्त्याची की 110% हर्षवर्धन पाटीलच इंदापूर तालुक्यातनं 2024 ला आमदार होतील.
तुमच्यामधून हा उठाव का झालाय नेमका, काय कारण?
आज झालेला पाठीमागच्या काळात 10 वर्ष जनतेला एवढा युवा वर्गाला खोटे नाटक केसेस करणे, 10 वर्ष जनतेला एवढं तालुक्याच्या चालू आमदारांकडनं त्रास झाला, जनतेला सर्वसामान्य लोकांना कामं नाहीत, बेरोजगारी, ह्या सर्वांचा एवढा त्रास झाला, त्याचा उठाव आहे हा. हा मी एकट्याने कुणी केला नाही, तालुक्यातल्या युवा वर्गाचा हा उठाव आहे.
मध्यंतरी देवेंद्र फडणवीस जे आहेत ते इंदापूरला आले होते, त्यांनी तुम्हाला असाही शब्द दिला होता की तुमच्या सर्व कार्यकर्त्यांचा आणि तुमच्या नेत्याचं पालकत्व मी स्वीकारतोय. मात्र पालकत्व स्वीकारता असताना देखील पालक बाजूला आहे, मात्र तुम्ही सगळे पालक एका बाजूला झाला, नेमकं कसं बघायचं?
आम्ही एवढ्या मोठ्या नेत्याबद्दल काय वक्तव्य करू शकत नाही, पण पालक आणि बालक, बालक एकत्र आल्यानंतर काय इतिहास होणार आहे तो 2024 ला दाखवून देणार आम्ही. बालक एका साईडला आला इंदापूर तालुक्याचा तर काय त्याचा इतिहास होणार आहे तो 2024 ला आम्ही बालक वर्ग दाखवून देऊ.
काय त्रास झाला नेमका नेत्याला?
नेत्याला वारंवार अन्यायच केला ना, नेत्यांकडनं काम आतापर्यंत नेत्यांकडनं जी कामं व्हायची, ज्यांना गरज पडायची नेत्यांचा फायदा घेतला आणि नंतर ना ज्यावेळेस नेत्या वेळ येते त्यावेळेस आमच्यावर अन्याय झाला, एकदा दोनदा तीनदा चारदा झाला ना. त्यामुळे आता मी जरी म्हणलो नेते म्हणजे कुठलाही तरुण वर्ग ऐकायला तयार नाही. आमच्या सर्वांची एक ह्या ठिकाणी अशी बैठक झाली, तरुण वर्ग ऐकत नाही, तरुण वर्गाचं ठरलंय विकास आघाडी म्हणजे विकास आघाडी, काही झालं तरी झालं. जसं अजितदादा म्हणलं होतं का नाही, 72 आघाडी तुटली चालत पण इंदापूरची जागा सोडणार आहे, काय बी झालं तर झालं, पण हर्षवर्धन पाटील हे विकास आघाडीतनच लढणार.
आपले नेते हर्षवर्धन पाटील आता सध्या राष्ट्रीय साखर संघाच्या अध्यक्षपदी आहेत, तर ते सध्या भाजपनेच दिलेलं पद आहे, मग ते पद तुम्हाला मान्य आहे का?
आम्हाला ते पद जनतेच्या सेवा करण्यासाठी हर्षवर्धन पाटलांना दिले, त्यांच्या अंगात ते पात्रता आहे, ती गुण आहे, विकास करण्याची, बरोबर घेऊन जाण्याची क्षमता आहे, म्हणून त्यांना एक हिरा गावला महाराष्ट्रातला आणि त्या हिऱ्याला पद दिले, ते एका माणसाला दिलं नाही, इंदापूरच्या जनतेला बोललं आहे. त्या माणसाची पात्रता आहे ते पद सांभाळण्याजोगी आणि ते भाजपला भेटला माणूस, त्यांनी त्यांच्या गळ्यात माळ टाकली.
मग अजून सध्या कुठलीही जागा वाटपाची चर्चा झालेली नसताना किंवा उघडपणे कोणत्याही नेत्यांनी अजून यावरती टिप्पणी न केलेली असताना देखील तुम्ही अशा प्रकारे एक प्रकारे बंडाची तयारी केलेली आहे बावड्या गावातून.
आमची मोठी अपेक्षा आहे साहेबाकडनं, ती आज आम्ही त्याचं देऊ शकत नाही उत्तर. आमची अपेक्षा काय आहे ती आमच्या ह्या जी विकास आघाडी ना ही आज इंदापूर तालुक्यापुरती पुरती आहे, पण उद्याचं भवितव्य या विकास आघाडीचं काय होणार आहे किंवा साहेबांचं आमच्या मनात काय स्थान ते तुम्हाला मी आज नाही सांगू शकत.
तालुका विकास आघाडीचा हत्यार जे आहे ते तुम्ही बावडेकरांनी बाहेर काढलेला आहे. किती धार असेल या हत्याराला?
नाही, धार तर असणारच आहे, कारण येत्या 21 दिवसामध्ये 100 शाखेचं उद्दिष्ट घेऊन चाललोय आपण. आणि जशी सुरुवात हे हर्षवर्धन पाटील साहेबांच्या म्हणजे जन्मभूमीतून झाली, तसं मी उघडा उघड सांगतो की तेच प्रमाणे ह्याचा शेवट हा जे आमचे विरोधी आमदार आहेत त्यांच्या गावात होणार आहे. आणि जशी आज जी मोठी सभा होती त्याच्या कमीत कमी 10 पटीने मोठी सभा हे भरणेवाडीमध्ये असणार आहे. आणि त्या ठिकाणी आम्ही हर्षवर्धन पाटील साहेबांना सांगणार आहे की आपल्याला कुठला पक्ष नको, काही नको, आपल्याला फक्त आणि फक्त महाविकास इंदापूर तालुका विकास आघाडीच पाहिजे आणि त्यातूनच आपण या ठिकाणी लढायचं म्हणून.
का एवढा विरोध का?
विरोध हा कुठल्या पक्षाला नाही किंवा काय नाही, पण हा विरोध पूर्ण सह्याला म्हणजे प्रकृतीला आणि सह्याला आहे विरोध. म्हणजे आता आमच्या भाषणामध्ये आमच्या चंदन शिवे साहेबांनी सांगितलं की 1985 साली इंदापूर तालुक्यात महाविकास आघाडीचं विमान म्हणजे उड्डाण घेतलं होतं विकास उड्यानी विमानाने. 20 वर्ष त्यांनी भरपूर प्रवास केला, पण ते 2014 साली थांबलं. ते थांबलेलं विमान आम्हाला पुन्हा एकदा या ठिकाणी उडवायचंय. त्यासाठी कुठल्या पक्षाची गरज नसताना ज्या म्हणजे या तालुक्याने याच्या मागे 20 वर्षात ही गोष्ट करून दाखवलेली आहे, तीच गोष्ट पुन्हा एकदा आम्हाला या ठिकाणी करून दाखवायची 2024 साली.
विमान टेक ऑफ घेईल का तुमचं 2024 मध्ये?
नाही, 100% विमान टेकऑफ घेणार आणि त्या टेकऑफ घेण्यासाठी आम्हाला कुठल्या पक्षाच्या कुबड्यांची गरज नाहीये. इंदापूर तालुक्याचा युवा वर्ग आणि सर्व धर्म समभाव असणारा जो हा तालुका आहे तो एवढा मोठा स्ट्रॉंग तालुका आहे की हा तालुका नक्कीच हर्षवर्धन पाटील यांना विधानसभेमध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही.